नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. केंद्र सरकारने हिट अँड रनबाबत आणलेल्या नवीन कायद्याच्या विरोधात ट्रक चालकांचा संप सुरू आहे. त्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. इंधन न मिळाल्याने पेट्रोल पंपावर लांबच लांब रांगा लागल्या आहेत. केंद्र सरकारने पारित केलेल्या मोटार वाहन कायद्याला देशभरातील बस, ट्रक चालकांनी तीव्र विरोध दर्शविलेला असून ट्रक व डंपर चालकांनी संप पुकारलेला आहे. हा कायदा चुकीचा असून तो मागे घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. नवी मुंबई ते JNPT मार्गावर कोंबडभुजे येथे रस्त्यावर ट्रक चालकांचे आंदोलन सुरू होते. त्यानंतर आंदोलकांनी रस्ता अडवण्यास सुरुवात केली. त्यावेळी विरोध करणाऱ्या पोलिसांवर ट्रक आंदोलकांनी हल्ला करून दगडफेक आणि काट्यांनी मारहाण केली. पोलिसांनी अधिक पोलीस मागवले आणि लाठीचार्ज करीत 50पेक्षा अधिक ट्रक चालकांना ताब्यात घेतले आहे, अशी माहिती NRI पोलिसांनी दिली. नवीन कायद्यानुसार वाहनचालक अपघात करून फरार झाल्यास तसेच प्राणघातक अपघाताची माहिती पोलिसांना न दिल्यास चालकाला 10 वर्षापर्यंत तुरुंगवास होण्याची शक्यता आहे. यापूर्वी IPC कलम 304A अंतर्गत आरोपीला फक्त 2 वर्षापर्यंत तुरुंगवास भोगावा लागत होता. सोबतच 7 लाख रुपये दंड देखील आकारण्यात येणार आहे. त्याचबरोबर सरकारने या कायद्यात तत्काळ सुधारणा करावी अशी मागणी केली जात आहे. अन्यथा त्याचा परिणाम देशभर दिसून येईल, असा इशारा देखील ट्रक चालक संघटनाकडून देण्यात आला आहे.
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या व जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.